दिनांक 7 मे 2025 रोजी ऑपरेशन अभ्यास आयोजित करण्यात आले होते. मुंबईमध्ये क्रॉस मैदान येथे civil defence, BMC, Mumbai police, fire brigade आणि NDRF यांचे संयुक्त विद्यमाने मॉकड्रिल आयोजित करण्यात आले. मुंबई व्यतिरिक्त कल्याण, नाशिक, पुणे, उरण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व तारापूर या ठिकाणी देखील सायं 4 वाजता मॉकड्रिल घेण्यात आले. या व्यतिरिक्त आज लेट इव्हिनिंग या व्यतिरिक्त तारापूर व अणुशक्ती नगर येथे 8 वाजता ब्लॅकआउटचे ड्रिल घेण्यात येणार आहे. सिव्हिल डिफेन्सतर्फे आपत्कालीन परिस्थिती दरम्यान नागरिकांनी कशा प्रकारे मदत करा, या मॉकड्रिलमध्ये सहकार दिल्याबद्दल मी स्वतः आणि माझे डिपार्टमेंटतर्फे BMC, NDRF, fire brigade, Mumbai police, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस बल, NSS, NCC व सिव्हिल डिफेन्स व्हॉलेंटियर्स, त्याचबरोबर नायर हॉस्पिटल, बॉम्बे हॉस्पिटल व आपण सर्व प्रेस व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे मी आभारी आहे. याचबरोबर आपण या ऑपरेशन अभ्यासासाठी हॅम रेडिओ पण आम्ही कार्यान्वित केले होते. यासाठी त्यांचे ऑपरेटर्सचा पण या ठिकाणी क्रॉस मैदान व्यतिरिक्त नूतन शाळा कल्याण या ठिकाणी आपले मॉकड्रिल हे आयोजन केले होते. गंगापूर रोड नाशिक या ठिकाणी आयोजन झाले. काउन्सिल हॉल पुणे, तहसीलदार कार्यालय रत्नागिरी, जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग, पंचायत समिती उरण व Tarapur atomic power project centre BRC Tarapur या ठिकाणी मॉकड्रिलचे आयोजन झाले. या ठिकाणी जो मेन मॉकड्रिलचा आहे. या व्यतिरिक्त छोटे छोटे ग्रुप्समध्ये पण सिव्हिल व्हॉलंटियर्सच्या मदतीने मॉकड्रिल्स घेण्यात आलेले आहे.
सर, तारापूरला आता अणुशक्ती नगरला आज रात्री ब्लॅकआउट होणार आहे.
इव्हिनिंग 8 o'clock Anushakti Nagar Govandi आणि तारापूर ॲटॉमिक कॉलनी तारापूर या ठिकाणी आम्ही ब्लॅकआउटचे पण मॉकड्रिल घेणार.
सर, काही नागरिकांना त्याच्यासाठी काही सूचना आहे का की ब्लॅकआउट झाल्यानंतर त्यांनी काय करायचं किंवा काय ते कसं असेल?
ही मॉकड्रिल मी पुन्हा रिइटरेट करतो, या आधी पण मी बोललेलं आहे. ही मॉकड्रिल आमची जी सिव्हिल डिफेन्सची जी केपेबिलिटी आहे त्याच्यामध्ये जेवढी फक्त एवढीच खबरदारी घ्यावे की त्यांना कशा प्रकारचे जर त्यांनी ब्लॅकआउट पाहिले किंवा सायरनचे साऊंड त्यांनी ऐकले तर पॅनिक न होता ही मॉकड्रिल संबंधित खात्यांनी आपल्यासाठी आयोजित केलेलं आहे तसं करा समजावं आणि त्यांना त्यांच्याकडून याबद्दल आजची रोजी काहीही रेस्पॉन्ड करण्याची आवश्यकता नाही.
सर, काय कमतरता जाणवली ड्रिलमध्ये?
त्याबद्दल आम्ही डीब्रीफिंग सेशन घेतलेलं आहे. First we will brief the government about the shortcomings and then if so needed will share with the other people.
So, sir, there was no need for any response today from the fire brigade or any agency.
Fire brigade was already there, already there at the cross Maidan.
Like the disaster, how they
It was responded to the call. It was involved.
1993 पर्यंत जी सायरनची संख्या होती ती 450 होती, आता तो आकडा कमी झालाय, 59 आहे. कुठेतरी आकडा कमी आहे किंवा सायरन कमी आहेत आपत्कालीन परिस्थितीत, असं काही आहे का?
सायरनची एक्झॅक्ट संख्या आता यावेळी तुमच्या समोर बोलणे काही त्याचा अर्थ नाही आहे. We are working on it and whatever is required for the updation of those siren systems, we are working on it and it will be done.
Sir, आज जे मॉकड्रिल झालं या सगळ्या संदर्भात तुम्ही सिव्हिल डिफेन्सचे डिरेक्टर म्हणून समाधानी आहात का? आणि युद्धाची परिस्थिती खरंच जर उद्भवली तर अशा परिस्थितीत दोन हात करण्यासाठी आपण समर्थ आहोत असं आजच्या मॉकड्रिलवरनं तुम्हाला वाटतंय का?
आज रोजी जेव्हा आम्ही मॉक ड्रिलची सुरुवात केली तेव्हाच एक्झॅक्टली 4 o'clock मुंबईला पावसाने पण हजेरी लावलेली आहे. So it was kind of real life situation where kind of unforeseen things did happen. इतर विंग्सनी त्याच्यामध्ये ऍक्ट केले, त्याचबरोबर हॉस्पिटलने जे ऍक्ट केलेलं आहे that is very good. आणि आम्ही रेस्पॉन्स टाईमचे पण फीडबॅक घेतलेला आहे, त्याबद्दल पण आम्हाला समाधान, सॅटिस्फॅक्टरी आम्हाला रिझल्ट मिळालेला आहे and we are happy with the response from that.
Sir, आपल्या डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये नॅचरल कॅलॅमिटीज किंवा मॅनमेड लाईक बायोलॉजिकल डिझास्टर वगैरे आपण कव्हर करतोय, पण war is a different situation. तर वॉरसाठी प्रिपेअर्डनेस असण्यासाठी आपण काय काय करणार आहोत?
Normal citizen of this country, we can offer passive resistance to minimize the loss of life and damage to property. And for that, we are training ourselves through the volunteers so that they can respond in time, so that we can minimize the trauma and loss. हमने महाराष्ट्र के 8 ठिकानों पे मुख्यतः.